गोसावी ते दोघं जण आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मला तर वेदनादायी गोष्ट आहे, कारण मी आयुष्यभर गिरणी काम त्या लहानाचा मोठा झालो. स्टँडर्ड मिलच्या बाजूची चाळ म्हणजे माझी चाळ, त्या चाळीत वाढलेला मुलगा आहे, त्याला चायना मिल म्हणतात. China mill, Swan mill, Jubilee mill अशा रांगेत आमच्या मून मिल. म्हणजे जन्मापासून मी तिथंच आहे, आजही मी तिकडंच आहे. त्यामुळे गिरणी कामगार अतिशय जिव्हाळ्याचा विषय. दसऱ्याला आवर्जून गिरणीत जायचं, मग तो कामगार आम्हाला चहा पाणी खायला खायला घालणार, बोनसचे दिवस आलेले असतात. ते सगळं वैभव पाहिलेला माणूस मी. गिरण्या जळताना पाहणारा पण माणूस मीच आहे. त्या संप जवळून पाहणारा माणूस मीच आहे. गिरणी उद्योग उद्ध्वस्त झालेला माणूस सुद्धा मी आहे. म्हणून माझा मराठी माणूस उद्ध्वस्त होताना कुणी अस्वस्थ होत नाही, अस्वस्थ होते ती फक्त वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अस्वस्थ होते, ती मराठी माणसासाठी अस्वस्थ होते. आणि म्हणून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील तुमचा सहभाग, आजची मुंबई जी आम्ही राहतो ना, ते आले सगळे, त्यांना काय माहितीच नाही, धनाढ्य लोकांना त्यांना काय माहिती, त्यांना काय पडलं. पण या मुंबईला महाराष्ट्रात समाविष्ट करण्यासाठी जे आंदोलन झालं, 106 हुतात्मे झाले, त्यात असंख्य लोक जर कोण असतील तर ते सगळ्यात जास्त कोण असेल तर गिरणी कामगार. ते आंदोलन सुद्धा सगळ्यात मोठा सहभाग कोणाचा असेल तर तो गिरणी कामगारांचा. याची जाणीव ठेवून वंदनीय शिवसेना पुरुषांनी गिरणी कामगारांना घरं द्यायची भूमिका घेतली आणि ती भूमिका घेऊन गिरणी कामगारांच्या पाठी शिवसेना आजही तशीच ठाम उभी आहे. मी कालच मला यांचा फोन आला अनिलचा, मी आश्चर्यचकित झालो. आमच्या गिरणी कामगारांच्या वसाहती सगळ्या तिकडे, कुर्ल्यापासून इकडे पुढं कुलाव्यापर्यंत मुकेश मिल, माझी शिवडीच्या सगळ्या जारी मिल, लालबाग, परळ, भायखळा, खंडावली पासून सगळ्या गिरण्या, लोअर परळ ह्या सगळ्या आपल्या भागातल्या. बसले कुठे? सरकार किती नीचपणानं वागतं त्याचं पहिलं उदाहरण आहे. तुम्हाला मुंबई शहर, आपलं जुनं मुंबई, माझी मैना गावाकडे राहिली म्हणणारे आमचे अमर शेख शाहीर, ती मैना या माईच्या पुढची आहे खरं ती मुंबई. नंतर ही सगळी बेटन धोंडी गेली ती मुंबई, त्याच्यातून तुम्हाला बाहेर काढलं बघा. हे तुमच्या लक्षात येत नाही का? आंदोलन सुद्धा करायचं तर कुठं? जुन्या मुंबईच्या बाहेर करा. पण आमच्या लहानपणी कुर्ल्याला वगैरे माझे मामा राहायचे पोलीस मधले, किंवा अंधेरीला राहायचे, ते जाताना घरी जाताना आईने विचार कुठे आता मुंबईला जाऊन येतो म्हणायचं. कुर्ल्यातला माणूस काय म्हणायचा? मुंबईला जाऊन येतो. अंधेरीचा माणूस काय म्हणायचा? मुंबईला जाऊन येतो. ती मुंबई, त्या मुंबईसाठी झटली.
गिरणी कामगारांची पिढी विसरता येणार नाही. आदरणीय उद्धवजींकडे तुमचं निश्चितपणे आता येण्यापूर्वी पण मी साहेबांना आठवलं, साहेब पोस्टाला बसलेत, मी तिथं जाऊन काल मला फोन आला, 11 दिवस झाले सरकार बघत नाही, आजचा 12वा दिवस आहे. आता तुम्हाला एकच काम करायचं, सरकारचं 12वं आणि 13वं केल्याशिवाय तुमच्या झोल्यात प्रकाश पडणार नाही.
गिरणी कामगार एकजुटीचा, गिरणी कामगार एकजुटीचा.
तो तुम्हाला करावं लागेल. मराठी माणसांमध्ये जातीपातीचे लढे लावून द्यायचे. आज महाराष्ट्रात जे आंदोलन चालू आहे, मराठा आरक्षण, त्यांचं मागणं योग्य, त्याच्याबद्दलचा मुद्दा नाही, पण मग मराठा आरक्षणाचा लढा लढवणारं नेतृत्व कोण? मराठी. ओबीसीचं आंदोलन नेतृत्व कोण करतो? मराठी. त्या धनगरांचं आंदोलन त्याचं मराठी नेतृत्व कोण करतो? मराठी. गोवारीचं आंदोलन त्याचं नेतृत्व कोण करतो? मराठी. आदिवासीचं आंदोलन नेतृत्व कोण करतो? माणूस मराठी. मराठी माणसं दुभंगली. तुमच्या लक्षात आलं अनाजी पंतांचं राजकारण काय ते? आणि म्हणून मराठी माणसा सावध राहा. तुमच्या उपोषणाच्या मागे शिवसेना मजबूतपणे उभी आहे, मी तुम्हाला शब्द देतो. आदरणीय उद्धवजींना यामध्ये लक्ष घालण्याची त्यांनाही माहिती कल्पना आता मी देणार आणि तुम्हाला सांगणार की निश्चितपणे मला वाटतं माझे माननीय मित्र आमदार अनिल परब ते इथे जवळ राहतात, ते तुमच्या पाठीशी उभे राहतील आणि ते इथे येतील. आणि या आंदोलनाच्या संदर्भात कलेक्टरशी बोलणार, एसपीशी बोलणार आहे. सरकारकडे बोलणं म्हणजे डोक्यावर डोकं दगडावर आपटणं, तो डोक्यावर दगड मारून गेला, इतकं घाणेरडं सरकार या महाराष्ट्रात कधी मिळालं नाही. लाडकी बहीण बसली आहे म्हणा, ये इकडे बघायला, लाडक्या बहिणी बसल्या आहेत बघ, त्यांची दुरावस्था बघायला या. ती लाडकी नाही बरं का, 65 वर्षावरची बाई लाडकी नाही, ती बहीण आमची लाडकी नाही. त्या लाडक्या बहिणीची हाल बघायला या. आणि म्हणून मराठी माणसांनी सावध व्हावं, विकून जाऊ नका. माझी सगळ्यात पहिली विनंती. दुर्दैवानं समर्पण आपला इतिहासच असा आहे, महाराजांना सगळ्यात जास्त लढाई कोणाविरुद्ध खेळायला लागला? मराठ्यांविरुद्ध ना. छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यात जास्त लढाई मराठ्यांविरुद्ध झाली, स्वकीयांविरुद्ध. आज परत सगळं समोर दिसणार आहे. आणि तेव्हा मग कृष्णाची गीता आठवली पाहिजे, कुणाशी लढायचं आहे. पाच पांडवासारखे कमी असाल तुम्ही साहेबा, ते लक्षात ठेवा. शिवसेना कृष्ण रूपाने तुमच्या समोर उभी आहे, तुमच्या पाठीशी उभी आहे, तुमचं सारथ्य करणार आणि तुम्हाला न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढं सांगतो.
गिरणी कामगार
कामगार एकजुटीचा बोला, काय होईल माहिती आहे? नाही, आता जाऊ दे.
या ठिकाणी उपोषणाला.